आरटीओ आणि शहर वाहतूक शाखेच्या वतीनं शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुचाकीस्वारांवर कारवाई करण्यात येत आहे. गेल्या दोन दिवसात पाचशे दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून ही मोहीम यापुढेही चालू राहणार असल्याचं शहर वाहतूक शाखा आणि आरटीओ यांनी स्पष्ट केलं. शंकराचार्य स्वरूपानंद यांनी प्रयागराज येथे बोलावलेल्या धर्मसंसदेत राम मंदिरासंबंधी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या एकवीस फेब्रुवारीपासून अयोध्येत साधू संत राम मंदिराचे निर्माण कार्य सुरू करतील असा प्रस्ताव धर्मसंसदेत मंजूर करण्यात आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेनेसोबत युती करण्यासाठी भाजपा आग्रही आहे. भाजपा अध्यक्ष Amit Shah यांनी बुधवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन केला. शिवसेनेसोबत युती करण्यासाठी भाजपाकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. राफेल करार बदलताना मला कोणतीही कल्पना देण्यात आली नाही असं मनोहर पर्रीकर यांनीच मला सांगितलं, असा दावा करणारे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची पर्रीकर यांनी चांगलीच कान उघाडणी केली आहे. जय Maharashtra ग्लासचे चौदाव्या वर्षात पदार्पण. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवण्याचे उत्कृष्ट प्रामाणिक तळमळ हेच आमचे भांडवल. तत्पर सेवा, वाजवी दर यातून आम्ही कमवला ग्राहकांचा प्रचंड विश्वास. Building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. ॲल्युमिनियमचे अधिकृत विक्रेते प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास तसेच जय Maharashtra ग्लास, तीन चार सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल नव्याण्णव बावीस शून्य शून्य बेचाळीस एकतीस. Maharashtra शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गोवर आणि रुबेला लसीकरण मोहीम. लस एम आरची शैली निरोगी जीवनाची. नऊ महिने ते पंधरा वर्षापर्यंतच्या बालकांना लस टोचून घ्या. जरी तुमच्या बालकाला एम एम आरची लस यापूर्वीच टोचण्यात आली असली तरी देखील अधिक सुरक्षिततेसाठी त्याला एम आरची लस जरूर टोचून घ्या. अधिक माहितीसाठी तुमच्या नजीकच्या आरोग्य सेविका, आशाताई अथवा अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा. UNICEF for every child, World Health Organization. सुजाण आणि कर्तव्यदक्ष व्हा. आपल्या बालकाचे संपूर्ण लसीकरण करून घ्या. सौजन्य आरोग्य विभाग, जिल्हा Solapur. जागतिक कुष्ठरोग दिनानिमित्त आजपासून राज्यभरात जनजागृती पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त जिल्हास्तरावर प्रभात फेरी, प्रश्नमंजुषा, पथनाट्य आदी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून कुष्ठरोगाविषयी जाणीव जागृती केली जाणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. Association of Consulting Civil Engineers Solapur या संस्थेच्या वतीनं दिनांक एक ते तीन फेब्रुवारी दरम्यान सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक स्थापत्य दोन हजार एकोणीस हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे.
झी मराठीच्या कलाकारांनी सोलापुरात जोरदार सादरीकरण करत महिला महोत्सव गाजवला. डान्स, गाणी, प्रश्नोत्तरे याद्वारे या कलाकारांनी उपस्थित रसिकांना मनमुराद हसवले. गेल्या चार दिवसांपासून सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केलेल्या महिला महोत्सवाचा मंगळवारी रात्री समारोप झाला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे पुन्हा एकदा आंदोलन करणार आहेत. बुधवारी सकाळी दहा वाजता ते आपल्या गावी राळेगण सिद्धी येथे उपोषणाला बसत आहेत. लोकपाल कायदा आणून पाच वर्षे झाली आणि पाच वर्षानंतरही मोदी सरकार बहाणे बनवत आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.